बारा जानेवारीला नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होत आहे. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी हे युवकांना मार्गदर्शन करतील. तपोवनच्या मैदानावर ही सभा होणार असून या सभेच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे नाशिक दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांच्यासोबत केंद्रीय राज्य आरोग्य मंत्री भारती पवार या देखील उपस्थित होत्या. चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन यांनी श्री काळाराम मंदिरात जाऊन प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले. यावेळी प्रभू श्रीरामचंद्रांची आरती करण्यात आली. आरतीनंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राजकारणाशी पूजेचा संबंध जोडू नये असा मानस चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला.
राजकारणाशी मंदिराच्या पूजेचा आणि आरतीचा संबंध जोडू नये. राजकारण हे राजकारण करणारा लखलाभ आहे. प्रभू रामचंद्राचं दर्शन घेणे हे आम्ही रामसेवक रामभक्त म्हणून या ठिकाणी आलो आहेत. कुठल्याही राजकारणाचा संबंध नाही. प्रवास आहे माझा नाशिकचा आणि मग मी गिरीश भाऊ, आमच्या भारतीताई सर्व आम्ही सोबत आहोत आणि आम्ही विचार केला की प्रभू रामचंद्राचं दर्शन करून मग आमचा प्रवास सुरू करावा.
निवडणुका जवळ आल्या का भाजपला प्रभू रामचंद्रांची आठवण होते, असा देखील आरोप विरोधकांकडून सुरू आहे.
खरं तर हा जो सोहळा आहे बावीस जानेवारीचा, या सोहळ्याला जे जे राजकारण जोडतील त्यांना त्यांचं राजकारण लखलाभ आहे. आम्हाला कोणतंही राजकारण करायचं नाही. आम्ही रामभक्त रामसेवक म्हणून, रामाचे सेवक म्हणून देशहिताकरता, राष्ट्रहिताकरता, महाराष्ट्राच्या हिताकरता, महाराष्ट्राचं कल्याण करण्याकरता समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून योजना पोहोचवण्याकरता काम करणारे कार्यकर्ते आहोत. सत्तेचा वापर हा साधन म्हणून झाला पाहिजे आणि आमच्या हातनं समाजाच्या काही ना काही सेवा झाली पाहिजे या माध्यमातून काम करणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आम्हाला कुठल्याही विषयाचं राजकारण करण्याची गरज नाही. आणि माननीय मोदीजींची गॅरंटी एवढी आहे, मोदी गॅरंटी एवढी आहे की धार्मिक विषयाचं राजकारण करून मतं घेण्याची गरज आम्हाला नाही.
गुजरातने घेतली होतं, पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा महाराष्ट्र सुनावणी केली तर निकाल तोच देतो असं उत्तर आहे.
मागच्या दहा वर्षात मोदीजींनी ज्या पद्धतीने देशकल्याण, राष्ट्रकल्याण, महाराष्ट्राचं कल्याण, जनतेच्या कल्याणाकरता, गरीब कल्याणाकरता, मध्यमवर्गीय कल्याणाकरता ज्या ज्या पद्धतीने आपलं जीवन समर्पित केलं आहे, आम्ही सर्व मोदीजींच्या जेवढ्या योजना आहेत तेवढ्या जरी आम्ही घरोघरी पोहोचवल्या तरी आम्हाला मताचं कर्ज घेण्याकरता पुरेसे आहेत.
याप्रसंगी आमदार राहुल ढिकले, महंत सुधीरदास पुजारी, दिनकर पाटील उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.